मांदिवलीतील मायनिंग विरोधात शेतकऱ्यांचा एल्गार. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील मांदिवली येथे सुरू असलेल्या अवैध खाणकामाविरोधात ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी आंदोलन उभारले आहे. गुरुवारी या प्रकरणी न्याय मिळावा या मागणीसाठी शेतकरी थेट मुंबईतील विधानभवनावर धडकले. मांदिवलीतील ग्रामस्थ भावेश कारेकर यांनी या संदर्भात प्रतिक्रिया देताना सांगितले की, हा अन्यायकारी प्रकल्प मांदिवली येथून कायमस्वरूपी हटवण्यात यावा. अवैध खाणकामामुळे पर्यावरणाची हानी होत असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. त्यामुळे या प्रकल्पावर तातडीने कारवाई होणे आवश्यक आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार खाणकामामुळे पाण्याचे स्रोत दूषित होत आहेत, जंगलतोड केली जात आहे, तसेच स्थानिक लोकांना आपल्या उपजीविकेवर परिणाम सहन करावा लागत आहे. याआधीही या प्रकरणी प्रशासनाला वारंवार निवेदने देण्यात आली होती, मात्र ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे अखेर शेतकऱ्यांनी मुंबई गाठून सरकारकडे आपल्या मागण्यांचा जोरदार पाठपुरावा करण्याचा निर्णय घेतला. या आंदोलनाला मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळत असून मांदिवली ग्रामस्थ आणि पर्यावरणप्रेमींनी प्रशासनाने त्वरित कारवाई करावी अशी मागणी केली आहे. आता प्रशासन आणि सरकार यावर काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आमचे नैसर्गिक जलस्रोत बंद होणार आहेत आणि बरेच आम्हाला तिथे ऑलरेडी रोवले आणि उंबरशेतमुळे आम्हाला तिकडे आमचे शेतकरी त्रस्त आहेत. धुळीमुळे शेती होत नाहीये, पाण्याचे आमचे नैसर्गिक स्रोत खराब होत आहेत आणि ह्याला मी वारंवार मार्च 2024 पासून परमिशन दिले आहेत. दिल्लीवरनंही त्यांना ऑर्डर आले आहेत, पण स्टेट गव्हर्नमेंट काही करत नाहीये.
नक्कीच. आता तुम्हाला आझाद मैदानपर्यंत घेऊन जाणार पोलीस म्हणतायत, काय आहे?
हा, तर आम्हाला ते सांगतायत की तुम्हाला नाही आझाद मैदान अटक करतायत की काही आम्हाला अजून माहित नाहीये, पण आझाद मैदानात ते सांगतायत इथे आम्हाला ते अलाउ नाही करत आहेत, बसायला अलाउ नाही करत आहेत. हो हो, मायनिंग आहे, प्रस्तावित मायनिंग प्रकल्प आहे मांदिवली गावात आणि त्यांचा आमचा विरोध आहे.
प्रकरण काय होतं?
गाव मांदिवली, तालुका दापोली. इलिगली सगळ्या परमिशन्स त्यांना दिलेले आहेत. परमिशन मिळण्याच्या आधीच त्यांनी तिथे काम चालू केलं होतं. त्याची वारंवार आम्ही त्यांना तक्रारी दिल्या आणि सेंट्रल डिपार्टमेंटकडनं त्यांना ऑर्डर येऊन सुद्धा तिथे काही त्यांनी कारवाई केलेल्या नाहीयेत. माझं नाव भावेश कारेकर, मांदिवली ग्रामस्थ.